महाविकास आघाडी हीच आमची एकत्रित ताकद आहे, हीच आमची मोर्चे बांधणी आहे. भाजपचे कुठलेही उद्योग असले तरी आमचा एकच उद्योग आहे, तो म्हणजे या लोकांना बाजूला करण्याचा, आणि ते निश्चितपणाने या वेळेला या मतदारसंघात करून दाखवू, असा टोला कोकण पदवीधर मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश कीर यांनी भाजपाला लगावलाय. कोकण पदवीधर मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश कीर हे प्रचाराच्या निमित्ताने कल्याणातील आचार्य अत्रे रंगमंदिरात आले होते. यावेळी बैठकीमध्ये ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख धनंजय बोडारे, जिल्हा समन्वयक हर्षवर्धन पलांडे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन पोटे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष वंडार पाटील आदी महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी कीर यांनी आम्ही ही निवडणूक संपूर्ण ताकदीने लढू व जिंकू असा विश्वास व्यक्त केला. पुढे बोलताना त्यांनी ही निवडणूक पदवीधरांचे मुद्दे डोळ्यासमोर ठेवून लढवली जाणार आहे. तसेच शिक्षकांच्या जुनी पेन्शन योजनेसाठी आम्ही आग्रही असणार आहोत. पदवीधरांचे प्रश्न जिल्हा उद्योग केंद्राच्या माध्यमातून किंवा स्थानिक उद्योग आहे तिथे स्थानिकांना प्राधान्य देणं, त्याचप्रमाणे U P S C, M P S C जिल्हानिहाय सेंटर सक्षम करणे, कोकणात पर्यटनाच्या माध्यमातून पदवीधरांना जास्तीत जास्त संधी उपलब्ध कशी करून देता येईल यासाठी प्रयत्न करणे या मुद्द्यांवर लढवली जाणार असल्याचं सांगितलंय.
तरी लोकसभेचा तुम्ही हा रेफरन्स दिला असला तरी ही जी निवडणूक आम्ही लढतो, कोकण पदवीधर मतदारसंघ, ही निवडणूक निश्चितपणाने आम्ही अतिशय ताकदीने महाविकास आघाडी म्हणून निश्चितपणाने लढू आणि त्यात विजयी देखील होऊ.
लोकसभा निवडणुकीचा दाखला तुम्ही सांगितलं की भाजपवाले काय काय उद्योग करतात ते आपल्याला माहिती आहे, तर ते त्या अनुषंगाने तुम्ही आता हे या निवडणुकीमध्ये कशी काय मोर्चे बांधणी किंवा कसं बघ?
आमची मोर्ची बांधणी अशीच आहे की महाविकास आघाडी हीच आमची एकत्रित ताकद आहे. कारण त्यांचे जरी कुठलेही उद्योग असले तरी आमचा एकच उद्योग आहे, या लोकांना बाजूला करणं, आणि ते निश्चितपणाने यावेळेला या मतदारसंघात आम्ही करून दाखवू.
कोणत्या मुद्द्यावर आपण ही निवडणूक लढणार आहोत?
मुद्दे महत्त्वाचे जे पदवीधरांचे मुद्दे आहेत हेच मुद्दे आम्ही समोर धरलेले आहेत. त्यात सर्वात पहिल्यांदा प्राधान्याने आमचा विषय आहे तो जुनी पेन्शन आहे, तिच्यासाठी आम्ही आग्रही आहोत. शिक्षकांचे जे अनेक प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी आम्ही आग्रही आहोत. पदवीधरांचे जे प्रश्न आहेत ते जिल्हा उद्योग केंद्राच्या माध्यमातून किंवा स्थानिक जे उद्योग आहेत तिथे स्थानिकांना प्राधान्य देणं, त्याचप्रमाणे U P S C, M P S सीची जी जिल्हानिहाय जी काही सेंटर्स आहेत ती सेंटर्स चांगल्या पद्धतीनं सशक्त करणं आणि कोकणात इस्पेशली पर्यटनाच्या माध्यमातून या पदवीधरांना जास्तीत जास्त संधी उपलब्ध करून कशा देता येतील याच्यासाठी एकत्रित परिणाम म्हणून आम्ही तो प्रयत्न करणार आहोत.